यांचे भाचे MIDCत दिसतात. आता यांचे भाचे, यांचे भाऊ, यांचे पुतणे जसं काय 16 वर्ष संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीसमोरच ध्यान करून बसले होते. 16 वर्ष यांनी अख्खी MIDC लुटली, अख्खी सरकारी कार्यालय लुटली, अख्ख्या पुनर्वसनचे प्रश्न सोडवण्याऐवजी पुनर्वसनच्या जमिनी विकल्या, एजंट म्हणून काम केलं. माझी कुटुंबातली माणसंसुद्धा आणि माझ्या नात्यातली माणसं आणि ज्या पक्षातून मी निवडून आलो आहे या पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्तासुद्धा, तुम्ही कधीही पण आत्ता 3 आठवडे झाले निवडणूक झाली, कुठेही जाऊन विचारा, जर कोणाच्या दारात आला असला किंवा कोणाला फोन केला असला, आणि पुढेही पण जाणार नाही याची मला खात्री आहे. कारण सर्वांना एक आनंद आहे की या तालुक्यातील जनतेनं आपल्यावर विश्वास ठेवला आहे. या माणसाने MIDC लुटली म्हणून याला घरी घालवले. आता आमच्यासारख्याला अशी लुटालूट काही करायची नाही, परंतु या उद्योगनगरीमध्ये तुम्ही फक्त पैशाचा विचार, लुटायचा विचार केला, परंतु या तालुक्यात अनेक युवक बेरोजगार आहेत. आम्हाला पक्षाला, मला स्वतः आणि आम्हाला सर्वांना या ठिकाणी त्या युवकांना न्याय द्यायचा आहे, तालुक्याचे प्रश्न सोडवायचे आहेत. MIDCचा उपयोग CSRच्या माध्यमातून आम्हाला विकास कामासाठी करायचा आहे, त्यासाठी आम्ही निश्चित फोन करू, आमचा अधिकार वापरू. परंतु या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं दिशाभूल करून आता यांना कळायला लागले की आता आपलं इथून पुढं काय बरं नाही. यापूर्वी यांना ते साधून गेलं की दम दिला का लोक ऐकतात. तुम्ही दम विधानसभेला सुद्धा लोकांना दिला, लोकसभेला सुद्धा दिला, पण तुम्ही स्वतःच्या मार्केट कमिटीला सुद्धा लोकांना दम दिला. पडता पडता वाचले, 24 मतांनी निवडून आला हा व्यक्ती. तुम्ही माझ्या भाच्याबद्दल कोणत्या बोलता मला माहीत नाही, मला अनेक भाचे आहेत, यांना किती आहेत मला माहीत नाही, परंतु त्या ठिकाणी ही जी मंडळी निवडून आलेत आपल्या बाजूनी ज्यांनी काम केले त्या ठिकाणी तुम्हाला 524 का 40 मतं आहेत, ही 700 700 800 800 मतं मिळून निवडून आलेत. त्यावेळेसच तालुक्याने तुम्हाला तुमची पात्रता दाखवली होती, पण तरीसुद्धा तुमची हौस भागली नाही. तुम्ही लोकसभेच्या टायमाला पुन्हा त्या ठिकाणी लोकांना दम दिला की मतदान केलं पाहिजे. उमेदवार वेगळे, त्यांचा प्रचार, त्यांची कामं सोडायचं सोडून त्यांचेच पैसे घेऊन ते यांचं काम करायचं आणि यांचाच प्रचार केला त्यावेळेस, तरी फायदा झाला नाही. लोकसभेला 47,000 मताचं लीड खासदारांना मिळालं. यांना वाटलं की पुन्हा आपल्याला आता 5,000 कोटीचा विकास करू, गावोगावी फिरले, भूमिपूजन केली, 50 कोटीच्या कामाला 50 लोक पण नसायचे. आम्ही सगळ्या गोष्टीवर वॉच ठेवून होतो. यांच्या पाठीमागं फिरणारे यांचे पदाधिकारी कोण, त्यांचे धंदे काय, कोण कसं, हे पण आम्हाला माहीत होतं.
तरीसुद्धा आम्ही त्या कालावधीमध्ये ज्या गोष्टीचे कामांच्या वर्क ऑर्डर नव्हत्या <clears throat> त्यांचीसुद्धा भूमिपूजन केली. चाकण उपजिल्हा रुग्णालय वर्क ऑर्डर नाही, ठीक आहे, पालकमंत्री आले, आम्ही मान राखला, परंतु त्या ठिकाणी भूमिपूजन करण्याचा यांचा वर्क ऑर्डरशिवाय अधिकार नव्हता आचारसंहितेपूर्वी, परंतु यांनी दिशाभूल केली. काही कामाचे तर फक्त प्रशासकीय मान्यता होत्या, टेंडर प्रक्रिया नव्हती, भूमिपूजन केली. यांना वाटलं की मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे घ्यायचे, पत्रकारांना मोठ्या मोठ्या जाहिराती दिल्या, मोठ्या मोठ्या बातम्या लागल्या. यांना वाटायचं बुवा विरोधी पक्षाची एकही बातमी नाही, आपले तर पानाच्या पानं भरलेत, बातम्या चालल्यात, आपलं खूप मोठं हे चाललं, ते हवेत गेले. आम्ही पण पाहत होतो यांनी किती हवेत जातात, कारण जेवढा हवेत जाईन, जेवढा वर जाईन तेवढं खाली यायला वेळ लागतो आणि जर सटकला तर आपटूनच पडतो. आणि तेच नेमकं त्यांचं गमक जे आम्हाला कळलं तसंच घडलं. हे हवेत गेले. यांनी शेवटपर्यंत 5,000 कोटीचा विकास दाखवायचं काम केलं. यांना वाटलं लोक आपले गडी आहेत. आणि मला एक कळते, तुम्ही पैशाचं गणित सांगता, 15 वर्ष आमदार असणाऱ्या माणसाने जर 5,000 कोटीची कामं केली होती तर मग यांना पैसे निवडणुकीमध्ये पत्रकारसुद्धा या ठिकाणी तुम्ही आहात, तुम्ही पण मतदार होते, तुम्ही पण तुमच्या डोळ्यासमोर पाहिले पैशाचा महापूर त्या ठिकाणी पूर्णपणे प्रत्येक गावात लाखो रुपयाचा त्या ठिकाणी पडला. परंतु मतदार आम्हाला सांगत होते की पैसे घेऊ द्या, मतदान आम्ही तुम्हालाच करू, आणि नेमकं तसंच घडलं. मग एवढं तुम्ही काम केलं होतं, 15 वर्ष आमदार होते, तुम्ही अनेक लोकांची कामं केली म्हणता, परंतु तुम्हाला लोकांनी मतदान का दिलं नाही याचं आत्मपरीक्षण करण्याची त्यांची आज वेळ आहे. ते आत्मपरीक्षण करण्यापेक्षा तुम्ही सांगता की आता बाबाजी काळे तालुक्याचं वाटोळच झालं. अरे तुमचं वाटोळं लोकांनी केलं आहे, आता तुम्ही त्याचं आत्मपरीक्षण करा ना. मी या तालुक्याचं वाटोळं कधीच होऊ देणार नाही, मी या तालुक्याचं भलंच करीन. पण तुम्ही जर म्हणायला लागले की बाबाजी काळे तालुक्याचं वाटोळं करील, तर तालुक्याचं न करता मी रिवर्स फिरल आणि सगळी आमची जी यंत्रणा आहे ती तुमच्या पाठीमागं लागेल, तुमची प्रकरणं उकरण्याच्या मागं लागेल. आत्ताच आम्ही आळंदीला होतो, सगळे पत्रकार बांधव ऐका, MIT कॉलेजजवळ यांचं हॉस्टेल आहे, त्या हॉस्टेलच्या त्या ठिकाणी वरचा मजला अख्खा अनधिकृत केला यांनी, शेड. तिथली लोकांना 2-2 4-4 रूम त्यांच्या भाड्याने जात होत्या. ह्या महाशयांनी स्वतःचं हॉस्टेल तिथं केलं, हॉस्टेल केलं, अनधिकृत दुसऱ्यांची कामं दाखवतात. तुमचं अनधिकृत तिथं शोधायला कोण येणार? आम्ही त्याच्या मागं लागणार आहोत. तुम्ही तिथं नळाची कनेक्शन, आजूबाजूची 26 घरं आहेत त्यांना पाणी नाही आहे, आणि यांनी डायरेक्ट 16 इंची लाईन जी आहे आपली MGPची, त्या 16 इंची लाईनमधून अनधिकृत डायरेक्ट 4 इंची कनेक्शन त्यांच्या हॉस्टेलला घेतले. मग त्या लाईनमध्ये राहणारे रहिवासी नाही का? तुम्हाला ते रहिवासी डायरेक्ट असं बोलत होते की आमच्या या सगळ्या आळीतून यांना 10 मतंसुद्धा पडली नाही. तुम्ही लोकांशी नीट वागले नाही, तुम्ही स्वार्थ पाहिला.
तुम्ही त्या ठिकाणी दोन लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळत होता त्या रूमच्या माध्यमातून, तो मिळून दिला नाही. हे तर एक छोटं उदाहरण आहे. तुमचं ऑफिससुद्धा कुठं आहे आम्हाला माहिती आहे. तुमच्या ज्या शाळा झाल्या त्या कुठं झाल्या ते पण माहिती आहे. तुम्ही कशा कशा पद्धतीने तुमचं काय करता हे पण आम्हाला माहिती आहे. तुम्ही जर अशा पद्धतीनं दुसऱ्याचं उकरून काढायला निघाले तर ही सगळी म्हणजे सर्वपक्षीय आम्ही सगळे एकत्र आहोत. प्रत्येकाने जर तुमच्या मागे एक एक प्रकरण काढून जर मागं लागले तर यांची पळताभुई थोडी होईल. परंतु आपण काय म्हणतो की आपल्याला या तालुक्याचा विकास करायचा आहे. मार्केट कमिटीच्या संदर्भात आता विजूभाऊ शिंदे त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मार्केट कमिटीचे संचालक अशोकदादा राक्षे जोपर्यंत तुमच्याबरोबर होते त्यांचा दाखला काढू लागायला दादांबरोबर ते स्वतः होते. त्यावेळचे CCTV footage काढा, दादांबरोबर ते तहसील कार्यालयात दाखला काढून द्यायला होते. तुमच्याबरोबर होते तेव्हा दाखला बरोबर होता, तुम्हाला सोडलं दाखला लगेच खोटा निघाला. अरे कुणाला तरी हाताशी धरून काहीतरी करून लोक एवढी दूधखोळी नाही आहेत. तुम्हाला त्या ठिकाणी सगळं कळतंय, आम्हाला पण सगळ्यांना कळतंय. तुम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम दादाला काल हायकोर्टाने त्या ठिकाणी केलेलं आहे, तरीसुद्धा तुम्हाला ते स्टे पण पचला नाही. तुम्ही काल तुमच्या याच्यात येतात की तहसीलदारचा निर्णय कायम होईल, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तहसीलदारांवर किती म्हणजे काय म्हणतो आपण प्रेशर नाही, तहसीलदारांवर किती विश्वास आहे. अरे सर्वसामान्य ज्या माणसाने तुमच्या निवडणुकीमध्ये दोन हात करून त्यांच्या 3 टर्म निवडणुकीला अशोकदादा आणि अशोकदादाची सगळी नातेवाईक, अशोकदादाची पोरांसहित सगळे तुमच्या समोर खांद्याला खांदा लावून राहिले, विसरले का तुम्ही? आणि भविष्यात तुम्हाला त्या गोष्टीचा प्रत्यय अशोकदादाचा मित्रपरिवार कुटुंबाकडून ते पाहायला मिळणार आहे, मी सांगण्याची वेगळी गरज नाही. परंतु आज पत्रकार बांधवांना ज्यावेळेस आम्ही 2015 ते 2022 या कालावधीमध्ये मार्केट कमिटीमध्ये होतो, आजही पण व्हेंटिलेटरचा घोटाळ्याचे डॉक्युमेंट तुमच्याकडे दिले, नावासहित दिले, चौकशीचा अहवाल दिला. तुमच्याकडं 3 कोटीचं कॉन्क्रीट 21% बिलो असताना ते टेंडर रद्द केलं, परत 21% आबोनी एका एजन्सीला दिलं. आम्ही निवडणुकीत जाहीर आरोप केले, पैसे गेले कुठं, त्याचं उत्तर त्यांनी दिलं नाही. मग तुम्ही याच्यात ते पण लिहायला पाहिजे होतं की निवडणूक काळात तुमच्या किंवा त्याआधी मार्केट कमिटीचे तुमच्यावर आरोप झाले आणि ते केलं. आज मार्केट कमिटीचे काही संचालक म्हणतात की हे पोपटपंची करतात. पोपटपंची करतात म्हणजे संचालक सगळेच निवडून आलेत, सगळेच चांगल्या मताने आलेत, प्रत्येकाला अधिकार आहे. तुमच्याकडं तुमच्या विचाराचा आमदार होता म्हणून परवानग्या मिळाल्या असं नाही, परवानग्या ह्या सगळे मिळूनच मिळालेल्या आहेत. परंतु त्यांच्यामुळं मिळाल्या, त्यांच्यामुळं मार्केट कमिटी पुढे गेली. परंतु त्यांनी केलेल्या सभापती आणि काही संचालक मंडळींनी, त्यांच्याच संचालक मंडळी आमच्याबरोबर चौकशी समितीत होते. मग ते प्रकरण इथं डाकबंगल्यावर याच ठिकाणी बसून त्यांनी झाकायचा प्रयत्न केला. पत्रकारांना आजही माझं जाहीर आव्हान आहे, चाकणला काम चालू आहे, पूर्वी कॉन्क्रीट झाले, त्याची पण चौकशी आमच्या काळात आम्ही लावली होती. इंजिनियरला बोलवा, ते कॉन्क्रीटचा थिकनेस आता मोजा आणि बिल किती दिले मग बघा. मग त्यावेळेस गेले 15 वर्षापासून हे कारभार करतात ना, मग किती पैसे आत्तापर्यंत खाली असतील याची माहिती एकदा आता हे सगळे संचालक मंडळ त्यांना बोलावणार आहे. समोरासमोर यापूर्वी झालेल्या कामाचं समोरासमोर चौकशी तालुक्याच्या शेतकऱ्यांसमोर, पत्रकारांसमोर करणार आहे. आणि मग त्यावेळेस कळेल की यांनी आत्तापर्यंत 12 इंचाचं कॉन्क्रीट 9 इंच करायचं, 3 इंचाचे पैसे कोणाच्या घरी गेले, जे परवानगी देतात त्यांच्या घरी. मग तुम्ही जर तुम्हाला या ठिकाणी असं चुकीचं बोलून हे करत असेल तर पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, खरं आणि खोटं दोन्हीचाही न्याय देण्याच्या भूमिकेनं आम्ही सर्वजण तुमच्याकडे पाहत आहोत. एकतर्फी बाजूनं निवडणूक कालावधीमध्ये आम्हाला काही गोष्टी कोणाला एकमेकाला बोलता येत नव्हत्या, आचारसंहितेचा भाग होता, आपण एकमेकाचे जवळचे आहोत म्हणून कधीही आपण एकमेकाला दुखवलं नाही. परंतु आत्ताचा जो इथून पुढचा कालावधी आहे, मार्केट कमिटी असेल, शेतकऱ्याची असेल आहे, मी आहे तर सर्वसामान्य जनतेसाठी मला काम करायचे आहे. तुमच्या सगळ्यांच्या पारदर्शी बातम्यांची गरज आज इथून पुढं आम्हाला आहे. आम्ही जाणून बुजून कोणतंच चुकीचं काम करणार नाही, कोणतं चुकीचं हे करणार नाही. परंतु आता भविष्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदेच्या निवडणुका येतीलच. या निवडणुका आल्याच्या नंतर ह्या बाबांना आत्ताच भीती वाटली की आता आपण तर माजी झालो आहे, आपल्याकडे जेवढ्या गाड्या येतात होत्या त्या तशाच सरळ जाऊन बाबाजी काळ्यांच्या घराजवळ लागतात. मग तिथून फोन करायचे, इथं कोणची गाडी होती, इकडं कोणची होती. अनेकांचे फोन रेकॉर्डिंग आपल्याकडे आहेत. अहो ते तिकडं तुम्ही आता तिकडे जायला लागले, नाही नाही आमचं काम होतं. आता कुणी पण सांगणार ना, त्यांना आता घाबरायला कुणी तयार नाही आहे. निवडणूक खासदारकीच्या निवडणुकीतही घाबरत नव्हतं म्हणून मतदान नाही झालं, विधानसभेतही पण अनेकांना फोन केले, नाही घाबरले. आता हे तर माजी झालेत, लोक मोकळी झाली, उलट आनंदी झालेत. लोक एवढी आनंदी झालेत की लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मी सुद्धा म्हणजे आपण जेवतोय का म्हणजे जेवल्याचे सुद्धा भान राहत नाही, इतका आनंद लोकांचा पाहून मलाही आनंद होतो. हे सगळे सहकारी आज आम्ही रात्रंदिवस लोकांच्या संपर्कात आहे. फोन कोणाचेच बंद म्हणजे फोनसुद्धा घेता येत नाही एवढं लोकांचं हे करतो. काल एक नेता म्हटला, निवडून आलेल्या उमेदवाराच्या हातात हात द्यायला माणसं नाही आहेत. आता काही पत्रकार तुम्ही आता अनेक कार्यक्रमात होते, कुठेही गेल्याच्या नंतर गराडा पडतोय, कोण लगेच फोटो काढा येते, कोण काय करते, कोण कोणाचं काम सांगते. आम्ही सन्मानच घेत राहिलो नाही, पहिल्या दिवसापासून काम करतोय. मग ते लाईटचं असेल, पाण्याचं असेल, पाण्यासाठी 8 दिवस सातत्याने त्या ठिकाणी हे केलं. आज सकाळी पाणी सुटलं चासकमानला.
उद्या आता भामासखेडच्या नदीला पाणी सोडण्याचा प्रश्न आहे, उजव्या कांड्याला ते काम आम्ही करणार. ज्या ज्या ठिकाणी डिप्या नाही आहेत त्या त्या ठिकाणी डीपी देण्याचं काम आमचं चालू आहे. कुठं मेंटेनन्सचं काम MSCBवाल्यांना सांगून काम चालू आहे. विकास कामाच्या संदर्भातून चर्चा चालू आहे. आढावा बैठकी आमच्या चालू आहेत. सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी काम करतोय. अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही सांगितलं आहे की 15-20 दिवस आम्ही तुमचा अंदाज पाहू. तुम्ही जर योग्य पद्धतीने कामकाज करताय, राजकीय हेतूनी किंवा एकतर्फी काम करताय किंवा काय, याची आम्ही सगळी पाहणी करतोय. आमच्या जर सगळ्यांना मी आलं तर मी स्वतः एकटा काम करत नाही. मला रोज हे ज्यांनी ज्यांनी मला निवडून दिलं किंवा खांद्याला खांदा लावून महाविकास आघाडीबरोबर सर्व पक्षांनी मदत केली, या प्रत्येकाला मी रोजचा खुलासा सांगतोय की असं केलं पाहिजे, या कार्यालयात आपल्याला असं झालं पाहिजे. सगळ्यांना बरोबर घेऊन मी काम करायचा प्रयत्न करतोय. त्यामुळं या ठिकाणी अधिकारी वर्गाला सुद्धा पहिल्याच दिवशी लगेच दमात घेणे, यांची भाषा वापरणे मला लगेच जमणार नाही. परंतु काम करून घेण्यासाठी मी सुरळीत भाषेत आलेखाप्रमाणे जर नाही ऐकले तर मी माझी भाषा यांच्यापेक्षाही वेगळी राहील, चढत्या भाषेत राहील, परंतु कधी तर काम झालं नाही तर. त्यामुळं आत्ताच्या सद्यस्थितीमध्ये काही अधिकाऱ्यांकडून एकतर्फी काम होताना दिसतंय, काहींकडून बरोबर होतंय, काही कॉमनली आल्याच्या नंतर ते बरोबर दिसतंय. परंतु आता मी 24 वर्ष प्रशासनाबरोबर आहे. मला प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर नुसतं त्यांच्या शारीरिक हालचालीवर सुद्धा चेहरेपट्टीवर कळतंय की यांच्या मनात काय आहे. 70% तर नक्की कळते, तेवढा मनकवडा नाही परंतु अनुभवाने मला कळते. त्यामुळं मी आत्ता अजूनही अधिवेशन आता 16 ते 22 21पर्यंत अधिवेशन आहे, तोपर्यंत मी बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास करतोय, प्रशासकीय गोष्टीचा अभ्यास करतोय, राज्यस्तरावरचे काही कायदे किंवा इतर नियमावलीचा अभ्यास करतोय. ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून माझं काम एवढंच आहे की या तालुक्याला न्याय द्यायचं काम मला करायचं आहे. परंतु आत्ता यांनी काल मेळाव्यामध्ये सांगितलं की मी जरी पडलेलो असलो तरी कामात कुठेही कमी पडणार नाही. आणि मला दिलीप मोहिते म्हणतात, मी तुम्हाला माहिती आहे आत्तापर्यंत कसा घडलो आहे, आत्तापर्यंत माझ्याकडं पद होतं म्हणून मला काही करता आलं नाही, पण पद असतानासुद्धा यांनी कितीही घडामोडी केल्या, किती आरोप स्वतः संजय राऊत साहेबांनी आरोप केला यांच्यावर खुनाचा, यांना उत्तर देता आलं नाही. यांच्याकडून काय काय घडामोडी घडल्यात हे तालुका पाहतोय. हे पदावर असताना सुद्धा यांनी अनेक उद्योग केलेत, पडद्यामागून केलेत, त्यांना वाटलं लोकांना दिसत नाही, परंतु ते उद्योग ज्या भागात केले त्या भागाने सुद्धा तुमच्यावर या ठिकाणी मेहरबानी दाखवली नाही, तुमच्या विरोधात गेला तो भाग.
तुमचा भाग असूनसुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं लीड मिळालं. लोक त्यावेळेस मी 2014ला पाहिलं, 9ला पाहिलं, बाहेर पडत नव्हती त्यांच्या भागातली दहशतीखाली. परंतु आत्ता शेलपिंपळगावमध्ये स्वतः सयाजी मोहितेंनी आम्हाला खांद्यावर घेऊन आमची मिरवणूक काढली, म्हणजे किती लोक मोकळे झाले. सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्ही यापूर्वी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला नारायण आप्पांनी कसं वाचवलं हे पण आम्हाला माहिती आहे. तुमचे कुठले कुठले खटले कसे कसे मिटले हे माहिती आहे. तुम्ही कुठं कुठं तुमचे नातेवाईक काय करतात, कोण प्लॉटिंग करते, कोण किती डोंगर कट करून प्लॉटिंग करते, तुम्ही कंपन्या केल्या त्या डोंगर किती कट केले, त्याच्या रॉयल्ट्या तुमच्या खात्या सातबारा उतार्यावर लागल्या पण कमी कशा झाल्या, एक रुपया न भरता, हे पण आम्हाला माहिती आहे. तुमचे अनेक प्रकरणं आहेत, परंतु मी मागाशीच सांगितलं की तुमची प्रकरणं आम्हाला काढायला लावू नका, आम्हाला वाद घालायचे नाही. उलट तुमची सत्ता आहे, तुम्ही उलट चांगलं काम करा, तुम्ही नेत्यांशी तुमचा संपर्क ठेवा, परंतु मी काम करणारा माणूस आहे. मी जरी महाविकास आघाडीचा असलो आणि वर महायुतीचं सरकार असलं तर इच्छा असेल तर मार्ग दिसतो. माझी इच्छा या तालुक्याचं काम करण्याची आहे, मला मार्ग नक्की मिळतील. जरी वरचे मंत्री, पालकमंत्री इतर कुणी हो, माझा एक स्वभाव आहे की तालुक्याच्या हितासाठी कामासाठी मी प्रत्येकाकडे जाणार आहे, माझं काम निश्चित होणार आहे. आणि त्यामुळं मला खात्री आहे की काम करून घेण्यासाठी मी नक्की पाठपुरावा करीन, संघर्ष करीन. संघर्ष करावाच लागणार नाही. माझ्या कलेकलेने मी जिल्हा परिषदला, जिल्हा नियोजनला असतानासुद्धा मी शिवसेनेचा होतो, वर पालकमंत्री भाजपचे होते, जिल्हा परिषदचा अध्यक्ष राष्ट्रवादीचे होते, तरी मी कामात कुठंच कमी पडलो नाही. ज्या योजना आहेत त्या योजना तर सातत्यानं द्याव्या लागतात. बजेटची कामं आहेत, CRFची आहेत, 25-15 आहे, आमदार निधी आहे, डोंगरी विकास आहे, इतर जे जे निधी आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, फक्त अधिकचे निधी सत्ताधाऱ्यांच्या बरोबरचा मी जरी आमदार नसलो तरी अधिकचे निधी आणण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करील. आणि त्यातून आमच्या पक्षानं सचिन भाऊ अहिरांनी सन्मान देताना हे मग सांगितलं की आमचे निधी संजय राऊत साहेबांचे, माझे आणि इतरही निधी तुमच्या खेड तालुक्याला आम्ही मिळवून देऊ, तुम्हाला कुठंच निधीत कमी पडू देणार नाही. आणि मग मला एक सांगायचं आहे की सगळ्या बाजूनी आज एखाद्याने सांगावं की आम्ही काम सांगितलं आणि ते म्हटले की होणार नाही, कुणी कोणतंही काम सांगा, कोणतंही याचा अर्थ तुम्ही लगेच भीमाशंकरचं सह्याद्रीचं डोंगर काढून सपाट करा असं कोणी सांगणार नाही, मला माहिती आहे. परंतु जी उर्वरित कामं आहेत, गरजेची कामं आहेत, मग ती कामं सांगा, ती काम करण्याचा प्रयत्न आपण नक्की करू. वर्ष दोन वर्षांनी आमच्याकडून जर समजा सगळी कामं होतीलच, पण समजा नाही झाली तर तुम्ही आत्ता बोला ना. तुम्ही आत्ताच लगेच म्हणता यांच्याकडून कामं होणार नाही आणि मग ते असं होणार नाही, आणि मग यांच्या जवळची लोकं निवडणूक काळात सुद्धा काही लोकांनी पॅकेज घेऊन यांचे भाषणं केली, फॉर्म भरताना त्यांच्याबरोबर नव्हते, परंतु भाषणं करायचे होते. भाषणं करायची तर तुम्ही तालुक्याच्या हिताने करा ना, उमेदवारावरच बोलले.
आता तुमचे जर सातबारे किंवा सातबारे म्हणजे प्रॉपर्टीचे सातबारे नाही, तुमच्या कामकाजाचे जर सातबारे काढले तर तुम्ही कोणत्या संस्थेत काम करता, तुम्ही काय करता. आत्ता परवा एका इंग्लिश मीडियममध्ये केवढा मोठा त्या मुलांना मारलं म्हणून सोशल मीडियाला फिरत होतं. तुम्ही काय करताय हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही पण MIDCत काय करताय माहिती आहे. आणि मग काल एक तालुक्याचा अध्यक्ष म्हटले की समोरचा उमेदवार लायकीचा नाही आहे, म्हणजे चोऱ्या करायच्या आणि घर भरायचं. आता तुम्ही ग्रामपंचायतला असताना खोटी 7 नंबरची पुस्तकं छापली, सगळ्याला जग जाहीर आहे ना. तुमचं आलेलं AB form 2012ला तुम्हाला अजय चव्हाणांना द्यावा लागला का, तर तुम्हाला माहिती आहे खेडमध्ये ग्रामपंचायतमध्ये आपण चोऱ्याच केल्यात आणि मग त्या चोरीचा शिक्का तेव्हापासून तुमच्या डोक्यात बसलाय. त्यामुळे चोरी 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 दुसऱ्यालाही तुम्ही चोर म्हणताय. पत्रकारांना पण माहिती आहे आणि सगळ्यांना सांगाय की मी आता कुठं चोरी करून काय कमवलं आहे एवढं सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं तो विषय मी म्हणजे क्षुल्लक समजत नाही, परंतु अशा चोर माणसांनीच दुसऱ्याला चोर म्हणणं कितपत योग्य आहे. स्वतः आपण स्वतःनी प्रत्येकाने आपली पात्रता ओळखावी आणि मग दुसऱ्यावर टीका करावी. ते पत्रावरचे तालुका अध्यक्ष आहेत. मी 3.5 लोकातून निवडून आलेलो लोकप्रतिनिधी आहे. आपल्याला भान पाहिजे की आपण आता कोणावर बोलतोय. बाबाजी काळे तुमचे मित्र होते काही वेळ, फक्त मित्र होते, पण मित्राची जर तुम्ही अवहेलना करत असेल तर तुम्हाला भविष्यकाळामध्ये तुम्ही पण तुमचे पण काय धंदे चालले, तुम्ही काय करताय हे पण मग भविष्यात आम्हाला शोधावं लागेल. मला या ठिकाणी धमकी द्यायची नाही, परंतु काल माजी आमदारांनी सपशेल तालुक्यातील सगळ्यांना धमकी दिली. मला दिलीप मोहिते म्हणतात यापुढं कुणालाही काय अडचण आली तर साम दाम दंड सगळं वापरायचा प्रयत्न मी करेल. आत्तापर्यंत पद होतं म्हणून मला ते करता आलं नाही. यापूर्वीचा माझा इतिहास पहा, हे सगळं माहिती आहे. तुमचा साम दाम दंड, दाम तुमच्या आहे, साम दाम दंड आहे का नाही हे माहीत सगळ्यांना माहिती आहे तुमच्या काय आहे आणि काय नाही ते. त्याच्यामुळं तुम्ही दमदाटीची भाषा करू नका. तुम्हाला दम द्यायचा आहे तर विद्यमान आमदार तुमच्या विरुद्ध निवडून आलेल्या बाबाजी काळे 52,000 मतांनी लोकांनी निवडून दिलं, मला दम द्यायला या कार्यकर्त्यांना दमाची भाषा करू नका. त्यांच्या त्या दमातून त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना एवढाच विश्वास द्यायचा आहे का मी संपलेलो नाही आहे, माझ्यात अजून भरपूर दमक आहे, तुम्ही बाजूला जाऊ नका. आणि मग बाजूला जाऊ नका म्हणलं आमच्याकडे सत्कार करायला आलेल्या लोकांना फोन करतात, का तिकडे गेले, का वळायला गेले, का हार घातला. मग तुमच्या एवढी कुमकुवत बुद्धी का? तुमच्या त्या धमकीचा कुणी त्या ठिकाणी आता विचार करणार नाही. तालुक्यातील जनता सुज्ञ आहे. तुम्हाला मान राखून आता तुम्ही रिटायर झालेला आहात. 2014ला तरी तुम्हाला होप्स होत्या 19ला निवडून येऊ, तुम्ही आले 19ला निवडून, परंतु आता 2024ला पडलेत. आता तुम्हाला 29 काय आणि पुढं काय, तुम्हाला परमेश्वराने उदंड आयुष्य देवो, परंतु निवडून येण्याच्या आता आशा तुमच्या मावळल्यात. 5-10 हजारांनी समजा पडले असते तर ठीक आहे, 52,000ची भर काढणं आता सोपं नाही आहे. आणि 52,000बरोबर आता काही लोकांनी काल शंका व्यक्त केल्या. आता आपले महाविकास आघाडी म्हणते EVMचा घोटाळा, तेच म्हणतात खेडला EVMचा घोटाळा केला, आम्हाला मंत्रीपद द्यायचं नाही म्हणून. EVMचा म्हणजे यांच्या बोलण्यात बोल एकमेकाच्या नाही आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की आम्ही सगळी मंडळी काम करणारे आहोत. मार्केट कमिटीमध्ये परिवर्तन घडलं, कसं घडलं सगळ्यांना माहिती आहे. यांची लोकं इकडं का आली हे पण माहिती आहे. त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून चांगला काम शेतकऱ्यांसाठी करायचं म्हणून, अन्यायाची वाचा फोडायची म्हणून सयाजी शेठ असतील, महेंद्र शेठ असतील, दादा इकडं आले, परिवर्तन घडलं. विजू शेठ, सोमवंशीताई सभापती उपसभापती झाल्यात. भविष्यात त्यांनी सगळ्यांना संधी देण्याचा शब्द दिला आहे. यांना आता एकच दिसतंय की एवढा पराभव होऊन एकट्या त्या दादाच्या मागं बिचाऱ्याच्या लागून काय उपयोग आहे का? ते गेले त्यांचा दाखला रद्द कराय. उद्या दादाचं पद तर भविष्यात रद्द होणारच नाही. परंतु तुम्ही एक लक्षात घ्या, तर तुमच्याकडे 8 राहिलेत, तुम्ही फक्त एकटेच राहाल, बाकीचे सुद्धा येत्या काही दिवसात आम्ही आमच्याबरोबर आणू, एवढी ताकद आमच्यात आहे. एवढंच आम्हाला त्या ठिकाणी सांगायचे. तुम्ही असे भ्रमात जाल का तुमच्या शेजारी बसलेले तुमचे आहेत, परंतु आता सत्ता तुमची तालुक्यापुरती तरी नाही आहे, त्यामुळं तुमच्याबरोबर मार्केटमध्ये नाही आहे, त्यामुळं तुमच्याबरोबर असलेले सुद्धा या ठिकाणी आमच्याबरोबर येण्याच्या विचारात राहतील, आहेत किंवा नाही हे मी आज सांगणार नाही. हां, त्यामुळं तुम्ही एकटे फिरायला लागायला नको, आहे ते निदान त्यांना घेऊन व्यवस्थित फिरा. आणि तुम्ही त्या ठिकाणी आता कोणत्याच गोष्टीत चिंता करू नका. आता बाबाजी काळे काम करीन का आणि राहील का आणि लोकांचं, मी सक्षम आहे, मी स्वतः त्या ठिकाणी अनुभवी आहे, हे तालुक्याला माहिती आहे. माझ्यातले सगळ्या गोष्टी ह्या पाहिलेल्या आहेत, म्हणूनच लोकांनी एवढा विश्वास ठेवला आहे ना.